अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. कोपरगाव तालुक्यातील संत रविदास नगर येथील आपल्या चर्मकार समाजाची अभिमानाची कन्या रणरागिणी कुमारी उषाताई गंगाधर पवार यांनी अखेर आपल्या जिद्दीने आणि अथक मेहनतीने MPSC सारखी कठीण स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण करून एक इतिहास रचला आहे. 14 वर्षाचा संघर्ष, गरिबी, संकट, निराशा, पण त्या ताईने कधीच हार मानली नाही. छत्रपती संभाजी महाराज सर्कल, कोपरगाव येथे तिचे मोठे भाऊ एक एक रुपया जमवत होते आणि त्या रुपयाप्रमागे स्वप्न, बहिणीने अधिकारी व्हावे, त्या स्वप्नाला आज सत्यात उतरवून आपल्या चर्मकार समाजाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या ताई आता DYSP बनल्या आहेत. ही केवळ एक वैयक्तिक यशोगाथा नाही, हा एक संघर्षाचा दीपस्तंभ आहे. हा संदेश आहे, गरिबी अडथळा नाही, जिद्द आणि शिक्षण हीच खरी ताकद आहे. ताईचा प्रवास आपल्यातील प्रत्येक तरुणीला सांगतो, जिथं परिस्थिती अंधारात असेल तिथं संघर्षाची ज्योत पेटवा. Rajarshi News उज्ज्वल भारतच्या वतीने आणि संपूर्ण चर्मकार समाजाच्या वतीने आपल्या रणरागिणी उषाताई गंगाधर पवार DYSP यांना कोटी कोटी अभिनंदन. आपल्या समाजाचा अभिमान वाढवणारे या ताई साहेबांना आमचा सलाम. जय रविदास, जय भीम.